यशवंतरावजींच्या आजच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या स्मृतीस मी अभिवादन करतो आणि Chavan Centreचं जे अत्यंत विस्तृत असं कार्य, ज्याची थोडी झलक अरुणभाईंनी आपल्याला करून दिली, त्याच्यामधलं एक महत्त्वाचं अंग म्हणजे Chavan Centreतर्फे दरवर्षी राष्ट्रीय पुरस्कार अशा व्यक्तींना की ज्यांनी राष्ट्रासाठी, समाजासाठी, सामाजिक इंटिग्रेशन, सामाजिक समता साध्य करण्यासाठी म्हणून खूप महत्त्वाचं काम केलेलं आहे. आणि या राष्ट्रीय पुरस्कार ची निवडकर्त्यांची जी समिती आहे त्या समितीचा अध्यक्ष या नात्याने मी आपल्या पुढे उभा आहे. मला असं वाटतं की आमचं भाग्य आहे की या समितीतर्फे म्हणजे ज्यां ज्या महनीय व्यक्तींची निवड झाली आहे आणि त्यांची यादी स्टेजवर आपल्याला दिसते, म्हणजे आपल्याला खऱ्या अर्थाने कर्ते पुरुष अशी हुज हू लिस्ट जर काढायची झाली तर मला वाटतं ही लिस्ट पुरेशी आहे. त्याच्यामध्ये नोबेल पारितोषिक विजेते आहेत, त्याच्यामध्ये युद्धामध्ये भारताला विशेष स्थान मिळवून देणाऱ्या महनीय व्यक्ती आहेत, त्याच्यामध्ये साहित्य क्षेत्रात काम केलेली व्यक्ती आहेत, वैज्ञानिक आहेत, सर्वच क्षेत्रातली अग्रेसर मंडळी या यादीत येतात. डॉक्टर अभय बंग आणि डॉक्टर राणी बंग यांच्या कामाला मी फार पूर्वीपासून ओळखतो आणि माझी अशी समजूत झाली होती की त्यांना आपण हा पुरस्कार दिलेलाच आहे आणि न लक्षात आलं की तो राज्यस्तरीय पुरस्कार होता आणि त्यांचं काम इतकं मोठं आहे की आपण त्यांच्या कार्याची जर चांगल्यापैकी दखल घ्यायची झाली तर त्यांना राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करणं आवश्यक आहे. आणि म्हणून जेव्हा निवड समिती समितीमध्ये याबद्दल चर्चा झाली आणि त्यानंतर मी त्यांना फोन केला अभयजींना, आणि त्यांनी पण मला तेच विचारलं, नाही पण मला हा पुरस्कार मिळालेला आहे. आणि मग सांगायचा मुद्दा असा की अभय बंग आणि राणी बंग ही व्यक्तिमत्व आपल्याला चांगल्या परिचयाची आहेत. त्यांनी केलेल्या कार्याचा खूप आदर आपल्या सर्वांच्यामध्ये आहे. पण मी फक्त याबाबतीत एक म्हणजे स्वतः मी अनुभवलेली गोष्ट आपल्या पुढे सांगू इच्छितो. आपल्याला बहुतेक जणांना ती माहीत असेल, पण तरी पण आजच्या या दिवसाच्या अनुषंगाने मला वाटतं ते समयोचित ठरावं. मी जेव्हा गडचिरोलीत तिथल्या विद्यापीठात, गोंडवाना विद्यापीठात science technology research centre Rajiv Gandhi कमिशनच्या माध्यमातून सुरू करायचे जेव्हा विचार चालू होता, तेव्हा अर्थातच सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात प्रथम ज्यांचा विचार मनात आला की यांचा आपण विचार घेतला पाहिजे, सल्ला घेतला पाहिजे, मार्गदर्शन घेतलं पाहिजे, म्हणून मी तेव्हा गडचिरोलीमध्ये डॉक्टर बंगना जाऊन भेटलो. आणि त्यांनी अर्थातच सर्चमध्ये चालू असलेलं काम तेव्हा मला खूप विस्तृतपणे समजावून सांगितलं. मलाही अर्थात त्याच्याबद्दल खूप उत्कंठा होती, जिज्ञासा होती, म्हणून मी पण त्यांना खूप प्रश्न विचारले. पण त्याच्यातली एक विशेष गोष्ट जी मला आपल्या पुढे मुद्दाम मांडायची आहे ती म्हणजे असं की डॉक्टर बंगना मेडिकल डॉक्टर म्हणावं का संशोधक म्हणावं की सामाजिक कार्यकर्ता म्हणावं की गांधीवादी विचारवंत म्हणावं, ते या सगळ्यांचा एकत्र असा मिलाफ आहे. आणि मला जे सगळ्यात महत्त्वाचं असं जाणवतं ते म्हणजे मी सुद्धा विज्ञान क्षेत्रामध्ये असल्यानंतर प्रयोगशाळेत संशोधन करणं म्हणजे काय असतं याचं थोडंफार अनुभव किंवा कल्पना मला आहे. ग्रामीण भागात विधायक कामं, विकासाची कामं करणारी पण मंडळी मी खूप बघितली आहेत आणि त्यांच्या स्वा कामाचं स्वरूप कसं असतं ते पण बघितलेलं आहे.
डॉक्टर बंग जेव्हा परदेशातनं उच्च शिक्षा विभूषित होऊन आले, त्यांनी ठरवलं की आपण गडचिरोलीत जाऊन काम करावं. अभयजी, मी बोलण्यात जर काही इकडे मागे मागे पुढे झालं तर तुम्ही तुमच्या भाषणात करेक्ट करा, पण म्हणजे मला जे समजलं त्यांच्याशी चर्चा करताना त्यावेळेस, त्यांनी म्हणजे तेव्हा ते मला म्हणाल्याचं आठवतं की ते तिथे आले, गडचिरोलीमध्ये काम करायचं हे ठरवलं, पण आणि अर्थातच ते वैद्यकीय अनुषंगाने काम करायचं हे पण ते त्यांचं क्षेत्र होतं म्हणून ते ठरलेलं होतं, पण कशावर काम करायचं हे मात्र ते म्हणाले की मी आसपासच्या परिसरातील लोकांशी चर्चा करून मगच ठरवणार. आणि मग ते परिसरातल्या लोकांचं निरीक्षण, त्यांच्या समस्या समजून घेऊन मग त्यांच्या तेव्हा लक्षात आलं त्याच्या समस्या पुष्कळ आहेत की पहिलं काम आपण बालमृत्यूचं प्रमाण गडचिरोलीमध्ये कमी करण्यासाठी म्हणून काहीतरी केलं पाहिजे. आणि निमोनियाचा प्रश्न, चाइल्ड मॉर्टॅलिटी हा प्रश्न नॅशनल डेव्हलपमेंटचं कुठलंही मापदंड लावतो किंवा मापन करतो तेव्हा हा एक महत्त्वाचा पॅरामीटर असतो. आणि त्यांनी असं ठरवलं की मी गडचिरोलीमध्ये बसून या प्रश्नाचं या प्रश्नाची सोडवणूक करणार. अर्थात असं करायचं झालं तर तिथे प्रश्न होता की निमोनिया झालेल्या मुलाला तात्काळ ट्रीटमेंट मिळण्याची सोय असणं आवश्यक आहे आणि गडचिरोलीसारख्या ठिकाणी लगेच मोठ्या हॉस्पिटलमध्ये कमीत कमी वेळात ह्या लहान मुलांना हलवणं जवळपास अशक्य अशी गोष्ट, आजही अशक्य आहे, तेव्हाही अशक्य होती. पण त्यांनी तिथे बसून तिथे उपलब्ध असलेल्या मंडळीं, विशेषतः म्हणजे हेल्थ वर्कर्स, आशा वर्कर्स, ज्या काही खूप शिकलेल्या असतात अशातला भाग नाही. आणि मला वाटतं त्यांनी असं लक्षात घेत आलं त्यांच्या की तिथे आपण फक्त त्यांना दहापर्यंत मोजता येतं एवढं गृहीत धरून चालू शकतो. त्याच्या पुढे आता तुम्हाला जर पल्स मोजायची झाली किंवा सगळं तपासायचं झालं तर चाळीस पन्नास साठपर्यंत तरी मोजता यायला पाहिजे. म्हणून त्यांनी एक अबॅकस निर्माण केलं.
त्याच्यानंतर असं झालं आणि ते एक ठराविक रंगाचा मणी गेला म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त पल्स रेट म्हणजे प्रॉब्लेम आहे. आणि मग प्रॉब्लेम असला की मग हा हा ही ही औषधं ही ॲडमिनिस्टर करायची. आणि त्यांना आपे त्याच वेळेस मला वाटतं खूप लोकांचा विरोध केला, असं कसं म्हणता ही औषधं एक क्वालिफाईड डॉक्टरच देऊ शकतो, तुम्ही अशा अशिक्षित लोकांच्या हाती हे कसं देता, आणि तुम्ही हे म्हणजे ही पद्धत मग ही बरोबर आहेच कशावरून. मग त्यांनी संशोधन केलं, स्टॅटिस्टिक्स गोळा केलं आणि सिद्ध केलं की याची रिलायबिलिटी ही कुठल्याही मोठ्या मेडिकल हॉस्पिटलमध्ये उपलब्ध ज्या काही सोयी आहेत किंवा ज्या काही परिमाण आहेत तेवढीच रिलायबल आहे. आणि मग त्याच्यावर अर्थात त्या संशोधनावर त्यांनी आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या मॅगझिन मॅगझिन्समध्ये निबंध लिहिले, शोधनिबंध लिहिले. त्याला म्हणजे ती मॅगझिन की साधारण मेडिकल क्षेत्रातला संशोधक त्याच्यामध्ये पेपर तो ॲक्सेप्ट पण होणार नाही, इतक्या उच्च दर्जाची ते मॅगझिन त्यांचं तिथं पब्लिश झाला. त्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या medical organisation, World Health Organisation वगैरे आणि आपल्या इथली हेल्थ मिनिस्ट्री या सर्वांनी दखल घेतली आणि त्याच्यातनं अशा प्रकारच्या समस्यां, मी तर म्हणेन की एक नवीन प्रकारचं गोल्ड स्टँडर्ड त्यांनी निर्माण केलं. त्यामुळे मला स्वतःला एखाद्या मोठ्या प्रयोगशाळेत बसून संशोधन करून, ते पण महत्त्वाचं आहे, माझं नाही असं नाही, पण गडचिरोलीसारख्या ठिकाणी संशोधन करून लँडसॅटसारख्या अत्यंत प्रतिष्ठित अशा शोध जर्नलमध्ये प्रकाश संशोधन प्रकाशित करून त्याचा जगभर इम्पॅक्ट गेला. आणि मला त्यांनी सांगितल्याचं आठवतं की त्यावेळेला त्यांनी तिथलं चाइल्ड मॉर्टॅलिटी जो खूप जास्त होता तो भारतातला सर्वात बेस्ट आणून दाखवला होता तेव्हा, if I remember right. तर डॉक्टर बंगांच्या सामाजिक कार्याची ही वैज्ञानिक बाजू आहे आणि ज्याचं ज्याचा इम्पॅक्ट आंतरराष्ट्रीय स्तरावर जाणवला गेला आहे, मग त्यांना कमीत कमी राष्ट्रीय पारितोषिक देणं क्रम क्रमप्राप्त आहे. आणि म्हणूनच निवड समितीने अगदी एकमताने असं ठरवलं आणि डॉक्टर बंगांनी त्याला, डॉक्टर बंग आणि राणी बंग त्यांनी याला मान्यता दिली. डॉक्टर राणी बंगांचं पण कार्य तेवढंच मोठं आहे.
म्हणजे विशेषतः स्त्रीरोग आणि त्या संबंधीच्या समस्या यावर त्यांनी तिथेच तिथे काम करून त्याच प्रकारचं त्याच पद्धतीचं काम करून तेवढीच सक्सेस त्यांच्या कामात पण मिळवलेली आहे. आणि आज या दोघांचं काम अव्याहत चालू आहे. त्याच्याचबरोबर मग इतरही कामाची जोड, कारण त्यांना सामाजिक भान हे सतत राहिलेलं आहे आणि तर त्यामुळे म्हणजे या स्टेजवर मी बऱ्याच वेळेला हे काम केलेलं आहे, पण आज हे काम करताना मला विशेष आनंद होतो आहे आणि त्यामुळे डॉक्टर बंग आणि आज राणी बंग येऊ नाही शकल्या, पण आपण दोघांचं खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद.